लव्ह जिहाद एका मुलीपर्यंत नाही तर आर्थिक पाठबळ देऊन हे संपूर्ण जाळं पसरवलं जातं. अमरावती, मालेगाव, बडनेरा, मुंबई इथपर्यंत हे नेटवर्क पसरलेलं आहे. मुलींना प्रलोभनं दिली जातात, त्यांचा छळ केला जातो. मुलींना सामूहिकरित्या फसवणाऱ्यांवर अंकुश ठेवण्यासाठी कायदा व्हावा ही मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती, ती आता पूर्ण होतीये. त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानत असल्याची प्रतिक्रिया डॉक्टर अनिल बोंडे यांनी दिली आहे.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लव्ह जिहादच्या विरोधात कायदा करण्यासाठी महासंचालकाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे आणि लवकरच या कायद्याचा ड्राफ्ट तयार होईल आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तो मंजूर होईल. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, कारण लव्ह जिहाद एका मुलीच्या संदर्भात नाही आहे, हे संपूर्ण जाळं आहे आणि हे जाळं आर्थिक पाठबळ देऊन पसरवलं जातं. अमरावती, मालेगाव, बडनेरा, मुंबई हे सगळीकडे हे जाळं मोठ्या वेगाने पसरलेलं आहे. यामध्ये मुलीला प्रलोभनं दिले जातात, त्यांना ब्लॅकमेल केलं जातं, व्हिडिओ काढले जातात, घरच्या लोकांना मारण्याच्या धमक्या दिल्या जातात आणि हे करण्यासाठी त्या मुलांना पैशाचा पुरवठा सुद्धा केला जातो. मेळघाटमधल्या आदिवासी मुली असो, कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुली असो, शाळेमधल्या तेरा चौदा वर्षापासूनच्या अल्पवयीन मुली असो, ह्या जाळ्यामध्ये अडकतात, जिथनं वापस जाणं त्यांना अतिशय कठीण होऊन जातं. लोकलाजेस्तव ते सहन करत राहतात आणि शेवटी नरकासारख्या यातना त्यांना सहन कराव्या लागतात. या मी मेळघाटमधल्या मुली, अमरावतीमधल्या मुली, पुलगावमधल्या मुली, अनेक मुलींना यापासून वाचवलं सुद्धा आहे. परंतु व्याप्ती इतकी मोठी आहे की अशा सामूहिकपणे कट करून मुलींना फसवणाऱ्यांवर अंकुश ठेवला गेला पाहिजे आणि त्यासाठी कायदा केला गेला पाहिजे आणि तो कायदा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस करतात आहे आणि म्हणून त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
राष्ट्रवादीचे दिवंगत माजी आमदार तुकाराम बिडकर यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे अकोल्यात आले होते. अकोल्यातील रामनगर भागातील बिडकर यांच्या घरी कुटुंबियांना भेटत अजित पवार आणि तटकरे यांनी सांत्वन केलंय.
भरपूर आमच्या आठवणी आहेत. आम्ही एकत्र आमदार म्हणून काम केलं. नंतरच्या काळामध्ये तो मतदारसंघ राखीव झाला, परंतु त्यांनी जनतेशी जो काही त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते ते कधीच कमी पडू दिले नाही. त्यांचे खेळामध्ये लोकांशी चांगले संबंध होते. चित्रपटसृष्टीशी ते, मराठी चित्रपटसृष्टीशी ते निगडीत होते. ते सामाजिक क्षेत्रामध्ये निगडीत होते. शिक्षण संस्था कशा चांगल्या चालतील ह्याबद्दल त्यांचा कटाक्षाने प्रयत्न असायचा. पक्षाच्या बद्दल बरोबर ते कायम राहिले. आत्ता देखील दोन दिवसाचं शिबिर आम्ही शिर्डीला घेतलं होतं, त्याला पण ते दो-, दोन्ही दिवस हजर होते. मध्ये एक ॲक्सिडेंट झालेला होता, त्यानंतर त्यांची तब्येत पुन्हा पूर्ववत झाली, परंतु काळाच्या नियतीच्या कुणाच्याच पुढं आपलं कुणाचं काही चालत नाही आणि हा दुर्दैवी प्रसंग परवा दिवशी त्या ठिकाणी घडला. मी त्याच्या मी आमचे तटकरे साहेब, आम्ही सगळेजण त्यांच्या कुटुंबियांना भेटायला आलेलो होतो. त्यांचा मुलगा आज शिकतोय पुण्यामध्ये, त्याला म्हणलं की तुझं कॉल ह्याचं वकिलीचं शिक्षण तू लॉ लॉचं पूर्ण कर. आणि बाकीच्या बाबतीमध्ये देखील त्यांच्या काही घरच्यांनी इच्छा प्रदर्शित केल्या, इच्छा व्यक्त केल्या, त्या पण इच्छा कशा आम्हाला पूर्ण करता येतील. आणि आमचे पूर्वी पण त्यांचे जिव्हाळ्याशी संबंध होते, घरोब्याचे संबंध होते, तसे पुढेही राहतील. अशा पद्धतीनं आम्ही त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या परिवाराला एकटं पडू देणार नाही ह्याबद्दलचे विश्वास आम्ही दिलेला आहे. आणि आम्ही सगळेजण ह्या घडलेल्या ह्याच्यामध्ये त्यांच्या दुःखात सहभागी आहोत. मी या निमित्तानं स-, स्वर्गीय बिडकर साहेबांना भावपूर्ण
चार चार महाराष्ट्र केसरी हा महाराष्ट्र केसरीचा अपमान असून हा अपमान बंद करून महाराष्ट्रात एकच महाराष्ट्र केसरी स्पर्धा घ्यावी, अन्यथा सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करणार असा इशारा डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी दिलाय. आमदार रोहित पवार यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या कुस्ती स्पर्धेला आपला विरोध असून या विरोधात लाक्षणिक उपोषण करण्याचा इशारा देखील पैलवान चंद्रहार पाटील यांनी दिलाय.
देशामध्ये वन नेशन वन इलेक्शन ह्या दिशेने देश जात असताना महाराष्ट्रामध्ये कुस्ती क्षेत्र म्हटलं तर आपली खरोखर जुनी संस्कृती, जुनी परंपरा म्हणून कुस्ती क्षेत्राकडे बघितलं जातं. पण त्याच महाराष्ट्रामध्ये शासन एका वर्षात चार चार महाराष्ट्र केसरी होत असताना का लक्ष देत नाही? कारण आज दोन हजार चोवीसचे दोन महाराष्ट्र केसरी, एक महाराष्ट्र केसरी झालेला आहे. येणाऱ्या मार्च महिन्यामध्ये दुसरी महाराष्ट्र केसरी स्पर्धेची घोषणा झालेली आहे. ह्या दोन हजार पंचवीस वर्षामध्ये फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये दोन महाराष्ट्र केसरी होणार, दोन हजार पंचवीसचे दोन महाराष्ट्र केसरी डिसेंबर महिन्यामध्ये होणार. म्हणजे ह्या महाराष्ट्र केसरी पदाचा एवढ्या म्हणजे मानाचं पद असणाऱ्या या पदाचा कुठंतरी महाराष्ट्रामध्ये खेळ लावला असं एक महाराष्ट्र केसरी म्हणून मला वाटतंय. म्हणून येणाऱ्या महाराष्ट्र केसरीवर शासनाने विचार करून खरं तर एक महाराष्ट्र केसरी म्हणून माझं मत आहे की दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र केसरी म्हणून पृथ्वीराज मोहोळला सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे की दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ आहे आणि दोन हजार पंचवीसच्या डिसेंबरमध्ये ज्या महाराष्ट्र केसरी होणार आहेत त्या महाराष्ट्र केसरीवर सर्वांनी आपण चर्चा केली पाहिजे. ह्या दोन्ही संघटना एक होऊन एक मताने एकच महाराष्ट्र केसरी महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे. कारण जी पन्नास साठ वर्षाची परंपरा आहे महाराष्ट्र केसरीची, ती खरोखर या पदाची खरोखर कुठेतरी चेष्टा व्हायला लागल्या. एक महाराष्ट्र केसरी म्हणून माझं सोबत आहे. कारण ह्या वर्षी जानेवारी फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये दोन महाराष्ट्र केसरी, डिसेंबर महिन्यात दोन महाराष्ट्र केसरी, ग्रीकोरोमनचा महाराष्ट्र केसरी, कुमार महाराष्ट्र केसरी, युवा महाराष्ट्र केसरी, महिला महाराष्ट्र केसरी, म्हणजे ह्या महाराष्ट्र केसरीची खरं पदाची खरोखर तुम्ही चेष्टा चेष्टा लावलेली आहे या संघटनेनं. खरोखर शासनाने ह्यामध्ये लक्ष घालून ह्या दोन्ही संघटनेचे एकमत होऊन एक महाराष्ट्र केसरी झाला तर ठीक, नाहीतर शासनाने शासनाने यात दखल घेऊन शासनाची कमिटी नेमून ह्यातनं दरवर्षी एक महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली पाहिजे.
कामावर जाणाऱ्या एकाच्या डोक्याला बंदूक लावून मारहाण करत त्याच्या हातातील मोबाईल हिसकावून नेण्याचा प्रयत्न केल्याची घटना कोंढवा परिसरात घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. मोहम्मद यासीन निहार मंसुरी यांनी या प्रकरणी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार तबरेज उर्फ परवेज मुनीर शेख आणि रमजान अब्बास पटेल यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. पुण्यातील खेड तालुक्यातील आसखेड येथील प्लायवूड गोदामाला आग लागल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. डोंगराला लागलेली वणव्याची आग थेट प्लायवूडच्या गोदामावर आली असून या आगीत प्लायवूडचे गोदाम आगीत जळून खाक झाल्याचं समोर आलंय. प्लायवूड गोदामाच्या जवळील घरांना देखील आगीचा धोका असल्याचं सांगण्यात येत आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी कुठलीही यंत्रणा नसल्याने आगीने रौद्र रूप धारण केल्याचं समोर आलंय.